तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही. तुमचाही आता पेशन्स संपलेला आहे, त्यामुळं आता चांगलं भाषण राजेश भाई यांचं झालंय. माझ्या भाषणाचं काही फार महत्व नाही, त्यामुळे आता आपण सभा संपूया. आता सभा संपूया. जेवायची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी जेवण करून जावा आणि आम्हालाही वाढा. वेळ वेळ फार झालाय. नाही, आता स- राजेश भैया आणि तो हे आपले कोल्हे साहेब बोलले ना, त्यात सगळं आलं. नाही, तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही. खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात इथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? ते रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा. काय चाललंय? असं राजकारण असतं काय? किती अतिरेक, ही काय पद्धत आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.